वरोरा दहा दिवस मनोभावे पूजा अर्चा करीत आनंदवन वासीयांनी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणरायाला निरोप दिला. मागील कित्येक वर्षांपासून आनंदवनामध्ये गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. यावर्षी आनंदवन वरोरा येथे गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. गणेश उत्सवात आनंदवनात विविध उपक्रम राबविले जाते. या उपक्रमामध्ये आनंदवनातील मूकबधीर, अंध, अपंग, कुष्ठरोगी, ज्येष्ठ पुरुष, महिला, युवक, युवती आनंदाने आपल्या दुःखावर मात करीत सहभागी होत असतात. यावर्षी अनंत चतुर्थीच्या दिवशी टाळ मृदुंग निनादात व बँड पथकाच्या आवाजात आनंदवन वासीयांनी गणरायाला निरोप दिला. यावेळी आनंदवनात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. त्या मिरवणुकीत आनंदवनातील अंध, अपंग, मूकबधीर, युवक, युवती व ज्येष्ठ कार्यकर्ते सहभागी झाले होते. गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा.